खोलगल्ली येथील श्री गणपुले दत्त मंदिर येथे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने भजन संध्या चार ते सहा वाजेपर्यंत संपन्न. श्री गणपुले दत्त मंदिर खोलगल्ली येथे एकशे चौऱ्याऐंशीव्या दत्त जयंती उत्सवानिमित्त आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने भजन संध्या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भजन संध्या कार्यक्रम आयोजित करून उत्सव साजरा केला. गेल्या अनेक वर्षापासून दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्यानिमित्ताने आज दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने भजन संध्या चार ते सहा या वेळेत आयोजित करण्यात आले होते. यावेळी सत्संग सेवाचे दीपक अद्वैत उंदारा व यश लोलेकर यांच्या मधुर वाणीतून सत्संग भजन संपन्न झाला. तबला वादक मयूर गुरव, सिंथेसायझर तेजस गुरव व ध्वनी संयोजन शर्मा साऊंड होते. तर श्री गणपुले दत्त मंदिर संस्थान खोलगल्लीचे अध्यक्ष धनश्रीताई गरुड, तर सचिव आनंद कुलकर्णी, उपाध्यक्ष अनुप बनसोड, कोषाध्यक्ष समर देशपांडे, सूत्र सचिव अभय सेंडे, ज्येष्ठ विश्वस्त शरद देशपांडे, व्यवस्थापक माधव बापट व गणपुले दत्त मंदिरातील भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आर्ट ऑफ लिव्हिंगचे दीपकराव यांच्या सत्कार सचिव आनंद कुलकर्णी यांनी पुष्प नारळ देऊन सत्कार केला.
खोलगल्ली धुळे तर्फे एकशे चौऱ्याऐंशी वर्ष दत्तजयंती उत्सव यावेळी साजरा होत आहे. या निमित्ताने आठवडाभर आठवडाभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भजन, कीर्तन, इतर भागवत सप्ताह, महिला मंडळ भजनी मंडळाचं भजन, वारकरी वारकरी भजनी मंडळाचं भजन, शिवाय धनंजय देशपांडे यांचं कीर्तन होणार आहे दत्तजयंती दिवशी. रोज दत्तगुरूच्या चरणी लघुरुद्राभिषेक सकाळी होत असतो. त्यानंतर गुरुचरित्र पारायण दुपारी होत असतं आणि रविवारी महाप्रसादाने या कार्यक्रमाचा समारोप होईल. हे मंदिर बळवंत वामन गलगुले या ब्रिटिशांच्या काळात तहसीलदार असलेले त्यांनी स्वतःच्या मालकीच्या जागेत स्वखर्चाने बांधलेलं मंदिर आहे. एकशे चौऱ्याऐंशी वर्षाचा मोठा इतिहास या मंदिराला आहे. या मंदिरात केशवदत्त महाराज, मधुसूदन महाराज, नारायणबुवा समाधी मंदिराचे मठाधिपती रुद्र महाराज यांचे वास्तव्य राहिलेलं आहे. अशा अनेक पवित्र लोकांच्या वास्तव्याने ही भूमी पावन झालेली आहे. इथे नेहमी कार्यक्रम नेहमी विश्वस्त मंडळातर्फे आयोजित केले जातात. भाविकांचा त्याला चांगला प्रतिसाद लाभत असतो आणि याही वर्षी दत्तजयंती उत्सव तेवढ्याच उत्साहात आम्ही साजरा करत आहोत.
आज काय होतं नेमकं?
संगीत भजन संगीत सेवा दत्तगुरूच्या चरणी अर्पण करण्यात आली. हे त्यांचं दुसरं सेवेचं दुसरं वर्ष आहे आणि उद्या देखील रेणुका भजनी मंडळाची सेवा इथे सादर होणार आहे. शनिवारी धनंजय देशपांडे ललितादेवी संस्थानचे मठाधिपती यांच्या कीर्तनानंतर दत्तजयंती होईल सायंकाळी. रविवारी महाप्रसाद या कार्यक्रमाची सांगता होईल. धन्यवाद.